श्रीरामपूर शहरात सकल हिंदू समाजाकडून भाजपाचे आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत विराट समर्थन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या विराट सभेची सुरुवात आमदार नितेश राणे यांनी श्रीरामपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास अभिवादन करून व छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करून करण्यात आली.
सकल हिंदू समाज, त्याचबरोबर वारकरी संप्रदाय व राष्ट्रीय श्रीराम संघ आयोजित असं भव्य अशा समर्थन रॅलीचं आणि निषेध सभेचं आज आपण या ठिकाणी आयोजन केलं आहे. काही काळापूर्वी महंत रामगिरीजी महाराज सरलाबेट यांच्या वक्तव्यामुळं जो काय संपूर्ण जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये जी उठाठेव झाली आहे, जी खळबळ माजली आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झाले, अनेक प्रकारच्या खोट्या बातम्या किंवा फार गडबडी करण्यात आल्या. त्या बाबतीतला हा समर्थन रॅली या ठिकाणी आपण सकल हिंदू समाज, वारकरी संप्रदाय आणि राष्ट्रीय श्रीराम संघाच्या माध्यमातून केले आहे. प्रमुख पाहुणे, प्रमुख वक्ते, हिंदुत्वाची बुलंद तोफ, खनखन खनखन हिंदुत्व, भाजप आमदार नितेशजी राणे यांचंही या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत जोरदार टाळ्यामध्ये. राणेजींच्या माध्यमातून महाराष्ट्राला एक नवं हिंदुत्व, एक नवं हिंदुत्व चैतन्य मिळालेलं आहे आणि यात शंका नाही की आपल्या पाठीमागं हा तरुण वर्ग नितेशजी असाच वाढत राहणार आहे आणि 100% काम करत राहणार आहे, यात शंका नाही. रामगिरीजी महाराजांवरती ज्या ज्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल झाले असतील किंवा दाखल होण्याचे जे काम चालू असतील याचा निषेध म्हणून आणि त्यांचं समर्थन म्हणून ही सभा आज आहे. त्याचप्रमाणे बांगलादेशमध्ये निष्पाप हिंदूंवरती, महिलांवरती जे अत्याचार होत आहे त्याचा सुद्धा निषेध म्हणून ही सभा आहे. असे अनेक प्रश्न या ठिकाणी मांडले जाणार आहेत.
यानिमित्त श्रीरामपूर शहरात महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ राष्ट्रीय श्रीराम संघाचे प्रमुख सागर बेग व आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वात विराट हिंदू समर्थन रॅली काढण्यात आली. या सभेनिमित्त श्रीरामपूर शहरात जिहादींकडून हिंदू समाजावर अत्याचार केला गेल्यास व महंत रामगिरी महाराज यांच्या विरोधात जिहादींकडून कोणताही अनुचित प्रकार घडल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल, असा आक्रमक इशारा राष्ट्रीय श्रीराम संघाचे प्रमुख सागर बेग यांनी दिला आहे.
श्री शिवाजी की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, जय श्रीराम. आज आपण सर्व हिंदू मोठ्या संख्येने रामगिरी महाराजांच्या समर्थनासाठी जमलोय आणि ज्या बांगलादेशमध्ये तिथले लांडे आपल्या हिंदूंवर ज्या अत्याचार करतायत, आपल्या मुलींवर जो बलात्कार करतायत, त्या निषेधार्थ आपण सर्व इथं जमलोय. आज नितेशजी राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली आपण सर्व इथं जमलो. आज नितेशजीला पहिले नगरची सभा केली, तिकडचे 2-3 कार्यक्रम केले, त्याच्यानंतर इथे आले. म्हणजे महाराष्ट्रभर आता आपल्याकडे फक्त हिंदुत्ववादी नेते उरलेले फक्त नितेशजी राणे. आपल्या अनेक घटना असतील, लव जिहादची असतील, आपल्या जिथं आपला हिंदू आदिवासी समाजाचा मुलगा असेल त्याला मुसलमान मुलीशी लग्न केलं म्हणून इथल्या हरामखोरांनी मारलं होतं. महाराष्ट्रातून कुणीही तो विषय उचलला नव्हता. अधिवेशन मध्ये पहिले उचलणारा प्रश्न हे नितेशजी राणे आहेत. अनेक आपल्या मागासवर्गीय मुली असतील, इतर समाजाच्या हिंदू मुली असतील, अनेक मुलींचे लव जिहाद जेव्हा जेव्हा झाले तर आपल्या श्रीरामपुराचे अनेक प्रश्न नितेशजींनी अधिवेशनामध्ये घेतले आणि त्या मुलींना न्याय मिळवून दिला. आपल्या सभेचा टाइम वेगळा होता, त्यावेळेस आपण लाईटीचे नियोजन झालं नाही, तर आता बसल्या बसल्या आपण सर्व टॉर्च चालू करून बसा, ज्यांची बॅटरी फुल असेल त्यांनी.
या सभेस हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयीचा BHIMPRAHAR NEWS MARATHI वृत्तवाहिनीने घेतलेला आढावा. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.